याच पावसामुळे कांद्या पिकाचं सुद्धा मोठं नुकसान झालेलं आहे. त्याचबरोबर सिन्नर बाजार समितीत कांदा भिजलाय. व्यापाऱ्यांनी साठवलेला शेकडो क्विंटल कांदा भिजलाय. व्यापाऱ्यांचं प्रचंड प्रमाणात नुकसान झालंय, लाखोंचं नुकसान झालेलं आहे. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी किरण गोटूर. किरण, पावसामुळे कांद्याचं मोठं नुकसान झालंय, सिन्नर बाजार समितीत कांदा भिजलाय, या संदर्भातला अधिकचा तपशील.
प्रज्ञा, काल राज्यामध्ये अनेक ठिकाणी मुसळधार पाऊस झालेला आहे. काही महामार्ग जे आहेत ते सुद्धा बंद झालेले होते. नाशिकचा जर आपण विचार केला तर नाशिकच्या सिन्नरमध्ये काही भागामध्ये खूप मुसळधार पाऊस झाला. काही ठिकाणी ढगफुटी सदृश सुद्धा पाऊस झाल्याची माहिती मिळत आहे. या सगळ्या पावसानंतर देव नदी आणि सरस्वती नदी जे दोन महत्वाच्या नद्या आहेत सिन्नरमध्ये, मे मध्ये मध्ये पहिल्यांदा पूर या नद्यांना आल्याचं बघायला मिळालं आणि त्याच पद्धतीने मार्केट कमिटी जी आहे ते सिन्नर इथं मोठ्या प्रमाणात कांदा ठेवण्यात आलेले होते. या पावसामुळे कांदे संपूर्णपणे भिजलेले आहेत आणि मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झालेलं आहे. लाखो टन लाखो रुपयांचं नुकसान जो आहे तो कांद्याचं झालेलं आहे, अशा पद्धतीचं प्राथमिक माहिती आहे. व्यापाऱ्यांनी या मार्केट कमिटीमध्ये हे कांदा ठेवलेले होते आणि पावसामुळे हे कांदा भिजलेलं आपल्याला एकूणच या सगळ्या पावसामुळे हे पाहायला मिळतंय. खूप मोठा जो फटका आहे कालच्या पावसामुळे तो शेती पिकांना बसलेला आहे.
जी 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 पाहायला गेलं तर किरण, या आधी सुद्धा अवकाळी पावसानं अक्षरशः शेतकऱ्यांचं, व्यापाऱ्यांचं नुकसान केलं होतं, कंबरडं मोडलं होतं. आता या नुकसानीची दखल घेण्यात आलेली आहे का प्रशासनाकडून?
खरं तर मागच्या दहा बारा दिवसांपासून अवकाळी पावसाचा खूप मोठा तडाखा नाशिक जिल्ह्याला बसलेला आहे. हजारो हेक्टरवरील पिकांचं नुकसान हे झालेलं आहे. आधीचेच पंचनामे चालू असताना काल सुद्धा मोठ्या प्रमाणात पाऊस जो आहे तो मान्सूनच्या आधीचा पाऊस आपण याला म्हणू शकतो, हाही खूप मोठ्या प्रमाणात झालेला आहे. त्यामुळे तात्काळ पंचनामे करून या नुकसान भरपाई मिळावी अशा पद्धतीची अपेक्षा आता शेतकऱ्यांना आहे. त्यामुळे प्रशासन लेवलवरती आता कशा पद्धतीने पंचनामे हे केले जातात आणि नुकसान भरपाई कधी मिळतो हे बघणं महत्वाचं असेल.
जी, धन्यवाद किरण तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.